हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर डोळे लाल झालेले आहेत. तर माझं डोकं धुतलं ना तर डोळ्यामध्ये काय होतं ना, पाणी थोडंसं बी गेलं की असे डोळे एकदम लाल होतात, एकदम म्हणजे असं हे झाल्यासारखे दिसतात. तर तसे दिसत आहेत, एकदम जास्त लाल दिसत आहेत. असं खूप पसारा पडलेला आहे घरामध्ये. आता तो सगळा आवरून घ्यायचा आहे. इथं कपडे पडलेत, घरामध्ये भांडे पडलेत. ते बघा किचन कसं दिसतं अस्ताव्यस्त सगळं. तर ते सगळं आवरून घ्यायचं आहे. तर चला, हे टावेल वगैरे वल्या मुलांनी इकडे तिकडे टाकलेले आहेत. सर्व पसारा जो आहे तो मी आवरून घेते आता. तर चला, दिवाळीची तयारी कुणाकुणाची सुरू झालेली आहे आणि कुठपर्यंत आलेली आहे? तर चला, माझं तर अजून काहीच नाही आहे. एक एक करायचे आता. कधी कधी कसा कसा वेळ भेटेल माहीत. इथे सकाळी काय झालेलं होतं, तर मी ह्या जी तुम्हाला बारीक बारीक चिंध्या दिसत आहेत ना, त्या काय केलेल्या होत्या, मशीनच्या आहेत बघा. जसं की कपडे शिवल्याच्या नंतर बारीक बारीक कातरलेले असतात त्या आहेत. तर या ताईनं दिल्या होत्या मला, म्हणल्या अशा फेकून देऊस तर तुम्ही उशीमध्ये घाला, कारण त्याच्या उश्या ज्या आहेत त्या मऊ होतात. तर त्याच्यामध्ये ही सुई निघली बघा. तर त्या चिंध्या ज्या आहेत ना त्या पिशवीमध्येच ठेवलेल्या होत्या भरून. पण साहेबांनी काय केलं, गव्हामध्ये किडे झाले होते म्हणून गहू वाळत घालायला नेले होते, त्याच्या संगच ह्याची पण पिशवी घेऊन गेले आणि सगळा पसारा जो आहे तो खाली टाकून दिला. मग आता आल्याच्यानंतर तो मला भरून ठेवायचा, तर असा जिकडे तिकडे पसाराच पडलेला होता खाली. तसाच पसारा म्हणजे कपडे वगैरे जिकडे तिकडे अस्ताव्यस्त टाकलेले होते, बाहेरचे कपडे काढायचे होते. तर आता चला ते एक एक करून आवरून घेते. पसारा आवरायचा म्हटलं की पहिला कपड्याचा पसारा आपल्याला आवरावा लागतो. तर ही जी रजई आहे ती मी धुवून घेतलेली होती, बाहेर वाळत टाकलेली होती, ती काढून आणली, तिची घडी वगैरे घालून ठेवली आणि नंतर जे आपले छोटे छोटे कपडे आहेत ते सर्व घड्या घालायला घेतलेले आहेत. मुली बघा, कपडे धुवायला सांगितले ना तर काय करतात, कधी व्यवस्थित करतात कामं, नाही तर कधी जसे हाताला येतील तसे करून टाकतात. बरेच कपडे जे आहेत ना, पॅन्ट वगैरे त्या उलट्यासुद्धा केलेल्या नाही आहेत, तर त्यामुळे ते कपडे उलटे सोयीचे करून घड्या घालून ठेवावं लागतात. खरंच कपड्याचा खूप आजकाल पसारा वाढलेला आहे ना, आणि काम वगैरे करून जॉबला जायचं म्हणून म्हटलं ना तर हे सगळं व्यवस्थित ठेवणं खूप अवघड जातं, म्हणजे खूप जीवावर जातं.
आणि ते कितीही ठेवलं तरी 1-2 दिवसच व्यवस्थित राहतं, मग ते अस्ताव्यस्त जसेचं तसं होऊन जातं. त्यामुळे हा पसारा आवरायला एक जीव असा नाकीनऊ येतो. असं कोणाकोणाकडे होतं का मलाच होतं माहीत नाही आहे. तरी पण मी आता काय केलेलं आहे, मुलांचे शर्ट वेगळे, मुलींचे वेगळं, माझं वेगळं, त्यांचं वेगळं ठेवलेलं आहे. कारण कसं आहे ना, एक घेतलं की सगळ्या 10 वस्तू खाली पडतात किंवा ते तशाच टाकून देतात त्यांना जर नाही व्यवस्थित सापडलं तर. मी म्हटलं कसं आहे, दोघं जणांचे जर कपडे वेगळे ठेवले तर तेवढा गर्दा होणार नाही, कारण मुलीच्या ह्याच्यात ते ठेवलं की ते त्यांचं घेतात ठेवतात, माझं माझं मी घेते ठेवते. ह्यांचे तर असतात वेगळेच अडकून ठेवलेले कपडे आणि जे घालत नाहीत रोज ते व्यवस्थित ठेवून दिलेले असतात. तर मग त्यासाठी हे सगळे कपडे मी डिवाईड केलेले आहेत. जे छोटे छोटे आपले कपडे असतात ते पण व्यवस्थित म्हणजे बाजूला ठेवलेले आहेत, शर्ट वेगळे ठेवलेले आहेत, पॅन्ट वेगळे ठेवलेले आहेत, मुलींचे वेगळे मुलांचे वेगळे असं करून ठेवलेले आहेत. त्यासाठी ह्या जी घड्या मी घातलेल्या आहेत कपड्याच्या त्या 5-6 जागेवर ठेवलेल्या आहेत, कारण टॉवेल वेगळे, पॅन्ट वेगळे, छोटे वेगळे, ड्रेस वेगळे आणि शर्ट वेगळे असं ठेवलेलं आहे. त्यामुळे ते तसंच घ्यायचं आणि ज्या त्या कप्प्यामध्ये नेऊन ठेवून द्यायचं, तसं केलेलं आहे. त्यामुळे थोडंसं जरा व्यवस्थित राहतं आणि तसं तर पसारा होऊनच जातो जो व्हायचा तो, कारण ते जिथं घेतलं तिथं ठेवतच नाहीत. आणि लगेच गेले, म्हटलं चला झाडझूड लगेच करून घेऊया. तर 2-3 दिवस झालं हा पसारा मी बघितलेलाच नव्हता. तर टमाटर वगैरे जे आहे ते खराब झालेलं होतं एक, तर म्हटलं चला हा पण लगेच पसारा आपण उरकून घेऊया. तसंही आता दीपावलीचं थोडंसं मला साफसफाई थोडी जास्त करणार नाही मी, कारण जास्त होणार पण नाही आता. दीपावली पण तोंडावर आलेली आहे. अजून जो मंथली आपला किराणा आहे तो सुद्धा बाकी आहे आणि घरातले कामं पण सगळे तसेच बाकी आहेत. त्यामुळे ते सगळं होणार नाही आहे, तरी पण वरून वरून का होईना थोडी स्वच्छता करावंच लागणार आहे, कारण ते केल्याशिवाय घरामध्ये सण असला तर स्वच्छता वगैरे वाटत नाही. आत्ता जी मी हे तांदूळ तुम्ही बघितलेले आहेत पन्नीमध्ये बांधून ठेवलेले, ते मी ठेवले होते पक्ष्यांसाठी, कारण त्याच्यामध्ये एवढी बारीक रज होती ना, ती ना स्वच्छ करणं शक्यच नव्हतं. म्हटलं कधी करावी काय करावी, जाऊ दे पक्ष्यांना वगैरे घालूया म्हणून ठेवले होते. बऱ्याच दिवस झालं त्याला किडे झाले, पण ते काही ठेवणं झाले नाही, म्हणून मग मी ते बाहेर ठेवले. म्हटलं बाहेर ठेवल्याच्या नंतर ते दिसतात आणि ठेवायला जातात. आता ह्या 2 थैल्या ज्या आहेत गव्हाच्या त्या वाळूवरून आणल्या होत्या, कारण त्यामध्ये किडे झाले होते आणि ते किडे जी आहेत तर हे जी कॅरेट आहे ते वरती ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये हे जी बारीक सारीक थोडे कपडे ठेवलेत ना मी, ते कपडे दसऱ्यापासून ठेवले ते एक एक करून त्याला पुसायला घेते, काही टाकून देते, असं करून ते कपडे संपून टाकायचे आहेत मला, म्हणून मी ठेवलेले आहेत. एकदमच टाकून दिले की मग घरात पण आपल्याला थोडंसं पुसायला वगैरे पण कामं येत नाहीत आणि टाकून देणं पण व्यवस्थित वाटत नाहीत, म्हणून मी तसं केलेलं आहे. मी जाळून पण टाकत असते, पण ह्यावेळेस नाही टाकलेले. तसे मला उशातले 1-2 आहेत ते जाळून टाकायचे आहेत. तर चला झाडझूड वगैरे करून घेतली. ते जी कॅरेट आहे त्याच्यामध्ये थोडेफार किडे वगैरे असतील म्हणून ते बाहेर नेऊन ठेवून दिलेलं आहे.
मी खाल्ली तो खाल्ली. हे बघा, एवढं व्यवस्थित असून सुद्धा हे खाणंसुद्धा होत नाही माणसाला.
तर चला, इथं जेवण वाढून घेतलेलं आहे. जेवणात थोडंसं मुगाची डाळ केलेली आहे, भेंडी केलेली आहे आणि चपाती आणि जे भिजवलेलं कडधान्य आहे ते घेतलेलं आहे.
घेतलं का?
हे भिजवलेलं कडधान्य मी कितीही भिजून ठेवलं, व्यवस्थित ठेवलं ना, तरी पण हे खायला घेण्यासाठी राहून जातं.
बरोबर लावले का कमी?
कारण आपण प्रत्येक वेळेस द्यायला घरी नसतो आणि हे मुलं झालं, ह्यांनी झालं, मुली झालं, काय करतात ना, घेऊन खात नाहीत व्यवस्थित. ठेवून दिलं की तसंच राहून जातं, त्यामुळे सुद्धा ते खायचं राहून जातं. काय करावं ते सुचत नाही. तर चला असो, सगळं झाल्याच्यानंतर गेले होते थोडंसं बाहेर. बाहेर काय केलेलं आहे, थोडासा भाजीपाला आणलेला आहे आणि ही आणलेली आहे नारायणपेठ आपली चिकू कलरची साडी आणलेली आहे. भाऊजाईचं ऑपरेशन झालेलं होतं, म्हटलं चला तिच्यासाठी घेतलेली आहे. आणि खायचं वगैरे मी काही घेतलेलं नाही, पैसेच देऊन टाकणार आहे. आणि भाजीपाल्यामध्ये मिरच्या वगैरे जे आहेत ते मी काय केलेले आहे, धुवून ठेवलेले आहेत. कारण मिरचीवरती जरा बऱ्यापैकी धूळ होती, म्हणून मी काय केलेलं आहे, लगे हात ती मिरची जी आहे ती धुवून टाकलेली आहे. मस्त खळखळ पाण्यामध्ये धुतलेली आहे. याच्यावरती तुम्ही थोडंसं मीठ वगैरे टाकून पण धुवू शकता. मी कधी टाकते कधी नाही. आणि ते सकाळची जी भाजी होती मी मगाशी तुम्हाला जेवणात दाखवली, ती एवढी म्हणजे जास्त झालेली होती. आता काय करणार, बोलून पण काही होत नाही आणि वाया जाऊन पण आपल्याला द्यावंच वाटत नाही आहे. कारण आपल्या स्त्रियांचं तेच असतं, काही पण उरू दे, कपडे असू दे, जे काही पण शिल्लक असेल ते आपल्याला टाकूनही द्यावं वाटत नाही, यूजही करायला आपल्याला थोडासा प्रॉब्लेम होतो. तर म्हटलं चला ही भाजी जी आहे तिचं आपण काहीतरी करूया. काही सुचतच नव्हतं. ज्यावेळेस स्वयंपाक शिल्लक राहिलेला असतो त्यावेळेस आपल्याला काही सुचत नाही आहे. तर म्हटलं चला याचं आपण काहीतरी करूया, जेणेकरून ह्यांनाही खावंसं वाटेल आणि अन्नही वाया जाणार नाही. तर मी थोडंसं ज्वारीचं पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडासा कांदा घातला, जेवढे आपल्याला मसाले वगैरे घालावेसे वाटतील तेवढे घातले. जे की धने पावडर घातलं, जिरे पावडर घातलं, हळद घातली, मीठ घातलं, लाल तिखट घातलं, थोडासा एक चमचा कांदा लसूण मसाला घातला, हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक जे आहे ते मिक्सरला बारीक केलेले आहे. सगळं मिश्रण मिक्स केलं आणि काय केलेलं आहे, ह्याच्यामध्ये पाणी थोडंही घातलेलं नाही, मिक्स करून घेतलेलं आहे.
तुझ्या मिरच्या दे तळत नाहीत परत.
आणि ते तव्यावर आपलं जसं आपण थालीपीठ बनवतो, धपाटे बनवतो, त्या पद्धतीनं काय केलेलं आहे, बनवून घेतलेलं आहे. आता म्हटलं कसं होते माहीत नाही आहे, पण जसे आपण मुगाची भजी वगैरे करतो ना त्या पद्धतीनं करायचं आहे. तुम्ही ह्याची भजी केलात तरी पण चालतंय आणि असे थालीपीठ वगैरे छोटे छोटे बनवले तरी पण चालतं. दोन्हीही पौष्टिक होतं, कारण मुगाची डाळ ही आपल्या
बघा बघा, बेसन खाल्ली सोडली बेसन.
पप्पा, मला सांगितलं का हो कोणता शर्ट इस्त्री करायचंय?
जेवणासाठी, शरीरासाठी पौष्टिकच आहे. तर त्यासाठी तुम्ही कुठल्याही पद्धतीनं तिला
मी म्हणलं ना त्याला गरज नाही.
त्या 10 वेळा विचारलं तुम्हाला मगासपासून.
वापरू शकता. जसं की आपण डाळ खिचडी करतो आणि भजी वगैरे सुद्धा करतो.
हा, एकदा
मी काय
ऐकलं का तुम्ही?
विचारलं नाही.
भजी वगैरे अजून बनवलेली नाही आहे, पण सर पहिल्या वेळेस हे बनवलेलं आहे.
इथं घसा पाडून 10 वेळा कपाट उघडून वर.
जसं की आप्पे वगैरे बनवलेले आहेत एक दोन वेळेस, पण हे जे आहे थालीपीठ हे पहिल्यांदा बनवलेलं आहे. तर चला असो, ज्यावेळेस असं भिजवलेलं कडधान्य असतं किंवा अशा डाळीदुळी ज्या असतात ना, मला असं वाटतं की ह्या वाया जातील, त्यावेळेस मी असं काहीतरी थोडंफार छोटं मोठं थालीपीठ वगैरे बनवून ह्यांना खायला घालत असते. तर बघा, छान झालेलं आहे थालीपीठ वगैरे. आणि ज्या दोन चार चपात्या शिल्लक होत्या त्याचे बनवले आहेत आपले पोह्यासारखे छोटासा, तुम्ही पोह्यांसारखा चिवडा म्हणू शकता किंवा कुटकी म्हणू शकता. तर अशा पद्धतीनं हे जी संध्याकाळचं जेवण आहे ते बनवलेलं आहे. थालीपीठ, भिजवलेलं थोडंसं कडधान्य आणि जो आपला पोह्यासारखा, पोहेच म्हणता येतील एक प्रकारचे चपातीचे. तर अशा प्रकारे आपलं संध्याकाळचं जेवण झालेलं आहे. बनवणार होते मी खिचडी, पण त्याच उरलेल्या स्वयंपाकामुळं असं जेवण बनवलेलं आहे. तर चला, इथे मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.